नाशिक जिल्ह्यात तीन दिवस संततधार हजेरी लावल्यानंतर पावसाने विश्रांती घेतली आहे. पावसाने धरण क्षेत्रात केलेल्या बॅटिंगमुळे जिल्ह्यातील पाच धरणे शंभर टक्के भरली आहेत, तर सहा धरणातील पाणीसाठा ऐंशी टक्क्यांच्या पुढे गेला आहे. या दरम्यान नाशिकमधून चार दिवसात तब्बल पंधरा टी एम सी पाणी जायकवाडीकडे रवाना झालं आहे. तर गंगापूर धरणात आजमितीस पंच्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. चार दिवस धुवाधार बरसल्यानंतर गेल्या चोवीस तासात पावसाने विश्रांती घेतली आहे. पेठ, सुरगाणा, इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर परिसरात पावसाने विश्रांती घेतली असून श्रावणसरींचा आनंद पर्यटक अनुभवत आहेत. चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी दोन पूर्णांक पाच तर शहरात सुमारे दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसामुळे धरणातील पाणीसाठा वाढलेला असून काही धरणांमधून विसर्ग अद्याप सुरू आहे. तर त्यात गंगापूर, भावली, वालदेवी, नांदूर मध्यमेश्वर, हरणबारी आणि केळझर धरणाचा समावेश आहे. यातील गंगापूर धरण वगळता काही धरणे ओव्हरफ्लो झाली आहेत. गंगापूर धरण पंच्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के भरलेलं असून गौतमी गोदावरी एकोणनव्वद पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के, आळंदी एक्याण्णव पूर्णांक पाच टक्के, वाघाड चौऱ्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, दारणा सत्याऐंशी पूर्णांक सोळा टक्के तर मुकणे छप्पन्न पूर्णांक अडुसष्ट टक्के भरलेला आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून दोन महिन्यात अनेक तालुक्यांमध्ये सरासरीहून खूपच कमी पाऊस झाल्याने पेरण्या खोळंबल्या होत्या. त्यामुळे सर्वच जण पावसाची वाट बघत होते. गेल्या पाच दिवसांपासून पावसाने जिल्ह्यावर कृपा केली असून त्र्यंबकेश्वर, सुरगाणा, इगतपुरी, इगतपुरी पेठ, दिंडोरी आणि कळवण तालुक्यात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये सलग तीन दिवस शंभर मिलीमीटरहून अधिक पाऊस झाल्याने गंगापूर धरणातील पाणीसाठा वेगाने वाढला आहे. धरणातून विसर्ग सुरू. नाशिक जिल्ह्यातील कालवे धरणातून विसर्ग कायम असून त्यात दारणा दोन हजार एक, भावली दोनशे नव्वद, भाम आठशे वीस, वालदेवी एकशे सात, नांदूर मध्यमेश्वर सहा हजार तीनशे दहा, गौतमी गोदावरी तीनशे एक, गंगापूर एक हजार पाचशे अठ्ठावीस, होळकर दोन हजार चारशे एकोणचाळीस असा विसर्ग सुरू आहे. विसर्ग होत असताना नाशिकमधून जायकवाडीकडे तब्बल पंधरा टी एम सी पाणी गेलं आहे.